नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या बालभारतीच्या पुस्तकातील आम्ही संवाद करतो हा घटक अभ्यासणार आहोत. पहा बरं, आपल्याला येथे एक सुंदर चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये पहा, आपल्याला मासा आणि त्याचं पिल्लू दिसत आहे, पक्षिणी आणि त्याचं पिल्लू आहे, डायनासोर त्याचं पिल्लू आहे, कांगारू आणि त्याचं पिल्लू आहे. या चित्रातील पक्षी आणि प्राणी आपल्या पिल्लांशी काय बोलत असतील याची कल्पना करून आपल्याला संवाद लिहायचे आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. आपण आधी मासा आणि त्याचं पिल्लू एकमेकाशी काय बोलत असतील हे कल्पना करून लिहूया. पहा बरं, मासा आपल्या पिल्लाला काय म्हणत असेल बरं? बाळा, पाण्यात खोल जाऊ नकोस, तू माझ्यासोबतच राहा. यावर पिल्लू काय म्हणत असेल बरं? हो ग आई, मी तुझ्या मागोमागच येतो, पण आई मला खोल पाण्यात कधी जाता येईल? यावर मासा काय म्हणत असेल पहा, तू चांगले पोहायला शिकलास की मग पाण्यात खोलवर जा, आता तू माझ्यासोबतच राहा. चला आता पुढचे चित्र पहा बरं. या चित्रात आपल्याला पक्षिणी आणि पिल्लू दिसत आहे. पक्षिणी आपल्या पिल्लासोबत काय बोलत असेल हे कल्पना करून लिहूया. आता हे पिल्लू पहा, पिल्लू आपल्या आईला काय सांगत असेल बरं? आई, मला भूक लागलीय. यावर पक्षिणी काय म्हणेल बरं? थांब हं बाळा, मी तुला चारा घेऊन येते. यावर पिल्लू काय म्हणत असेल? लवकर ये आई, मी घरट्यात एकटाच आहे, मला खूप भीती वाटते. पहा, असं आपल्याला कल्पना करून लिहायचं आहे. आता यानंतर आपण तिसरं चित्र पाहूया. या चित्रात पहा, आपल्याला डायनासोर व त्याचं पिल्लू दिसत आहे. डायनासोर आपल्या पिल्लाशी काय बोलत असेल बरं? डायनासोर म्हणत असेल, बरं का बाळा, आपण जगातले सर्वात प्रचंड प्राणी आहोत. यावर पिल्लू काय म्हणेल? आई, मी कधी तुझ्या एवढा मोठा होणार? यावर डायनासोर काय म्हणेल पहा, हळूहळू तू माझ्या एवढा मोठा होशील, पण आता मात्र तू माझ्यासोबतच राहा. मुलांनो, आता हे चौथे चित्र पहा. या चित्रात आपल्याला कांगारू व त्याचे पिल्लू दिसत आहे. कांगारू आपल्या पिल्लाला काय म्हणत असेल बरं? बाळा, चल आपण फिरून येऊ. यावर पिल्लू काय म्हणेल? आई, मला या पिशवीत खूप मजा वाटते, तू जिथं जातेस तिथे मी आपोआपच येतो.
यावर कांगारू काय म्हणेल पहा. हो, तू या पिशवीत बसलास की माझ्या पोटाशी सुरक्षित राहतोस. पहा मुलांनो, याप्रमाणेच प्राणी आणि पक्षी आपल्या पिलांशी संवाद साधत असतील. तुम्ही देखील तुमच्या आईबाबांशी बोलता. तुम्ही तुमच्या आईबाबांशी काय बोलता हे संवाद रूपात आजच्या स्वाध्यायामध्ये लिहून आणायचं आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.